ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. येवला तालुक्यातील नगरसुल येथे चोरट्यांनी धुमाकूळ घालून पैठणीचं दुकान फोडून लाखोंच्या पैठणी साड्यांची चोरी केली आहे. ही सर्व घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून विशेष करून 200 मीटरवर पोलीस चौकी असून सुद्धा चोरी झाल्यानं व्यावसायिकांमध्ये आता भीतीचं वातावरण पसरलं आहे. नाशिकच्या येवला तालुक्यातील नगरसुल या ठिकाणी काल मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी धुमाकूळ घालत पैठणी शोरूमसह शेजारीलच एक मोबाईल शॉप फोडून लाखोंच्या पैठण्यांसह रोख रक्कम चोरून नेली आहे. हा चोरीचा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून चोरट्यांनी आपले ठसे उमटू नये म्हणून ग्लोव्ज घालून चोरी केल्यानं तर्कवितर्क लावले जात आहे. विशेष म्हणजे 200 मीटरवर पोलीस चौकी असून या ठिकाणी एकही पोलीस हजर नसल्यामुळं चोरट्यांनी या संधीचा फायदा घेतल्याचं बोललं जात आहे. दरम्यान पोलिसांनी या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे.
नमस्कार, मी रजनीकांत माधव सानप. माझं नगरसुल येथे साई पैठणी दुकान आहे. तर आज मध्यरात्री 1:30च्या सुमारास 3 ते 4 चोरट्यांनी मिळून दुकान फोडले व 4-5 लाखाच्या पैठण्या असा मुद्देमाल चोरीला गेलेला आहे. तरी पोलीस प्रशासनाने तातडीने व तपास कार्य करावे ही नम्र विनंती.
माझं नाव लक्ष्मण राधाकिशन कुडके. माझं दुकान हे दत्तात्रय पेट्रोल पंपासमोर आहे, श्री समर्थ मोबाईल शॉपिंग म्हणून. तर काल संध्याकाळी 2 वाजेच्या सुमारास चोरी झाली. तर दुकानातील रोख रक्कम गेली आहे एक 17-18 हजार रुपयाच्या आसपास आणि एक हार्ड डिस्क चोरीला गेली आहे. तर माझी फक्त एवढीच एक नम्र विनंती आहे की नगरसुल गावामध्ये व्यवसाय कसा करावा आणि याच्यासाठी प्रशासनाने काहीतरी पोलीस वगैरे हे नगरसुल गावासाठी वाढवून देण्यात यावे किंवा मग आता पहिले नाहीच आहे तर आहे तर मग ते त्यांना स्थानिक राहायला जागा नाही आहे. अशा बऱ्याचशा अडचणी, खूप सारे प्रॉब्लेम आहे. तर नगरसुल गावामध्ये जे व्यावसायिक लोक आहे तर यांच्यामध्ये एक असं भीती निर्माण झाली की या भीतीसाठी त्यांची भीती घालून टाकावी आणि जास्तीत जास्त प्रशासनाने पोलीस लोक वाढवून इथे ती भीती दूर करावी ही विनंती माझी आहे. आणि बराचसा मुद्देमाल वगैरे असं पैसे हे चोरीला गेलेले आहे असं.
आम्ही नगरसुल गावातील रहिवासी. मी सुभाष विठ्ठलराव निकम. नगरसुल गावात दत्तात्रय पेट्रोल पंपासमोर आमचे मालकी हक्काचे दुकान आहे आणि ह्या दुकानात पैठणी साडीचं दुकान आम्ही भाडेतत्वावर दिलेलं आहे. तसंच मोबाईल शॉपिंगचं एक दुकान आहे. रात्री 2 वाजेच्या सुमारास हे दुकानं, दोन्ही दुकान फोडून चोरट्यांनी लाखोचा माल लंपास केला आणि आत्तापर्यंत नगरसूल गावात 20,000 लोकसंख्येचं गाव असून ह्या गावात पोलीस स्टेशन आहे, पण इथं पोलिसांना एकही पोलीस राहू शकत नाही. त्यांना आम्ही ते वेळोवेळी पोलीस का राहत नाही, तर त्यांचं म्हणणं असं आहे की इथं आम्हाला राहायची सोय नाही. ही शासनाने यांची सोय करून दिली पाहिजे. परंतु आत्तापर्यंत नगरसूल गावात जेवढ्या चोऱ्या झाल्या त्या एका चोरीचा आतापर्यंत तपास लागलेला नाही आणि लोकांची फार छळवणूक होऊ राहिली आणि हे चोरा सत्र काही थांबाना आणि यामुळे गावात फार दहशत निर्माण झाली. याचा ताबडतोब शासनाने बंदोबस्त करावा. पोलीस खात्याला ते जुन्या पोलीस स्टेशनला पहिला पोलीस चौकी होती, ती चौकी आहे तशीच आहे, पण तिथं व्यवस्था नाही असं पोलीस खात्याचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे आम्हाला राहण्याला जागा नाही, त्याच्यामुळे आम्हाला तिथं थांबता येत नाही आणि याच्यामुळे गावातल्या मोटरी चोर, दुकानं फोड अशा अनेक गैरमार्गाच्या चोऱ्या होतात व त्यापासून जनतेची छळवणूक होते. त्याचा ताबडतोब बंदोबस्त व्हावा अशी ग्रामस्थामार्फत आमची विनंती आहे.